दक्षिण सोलापूर बक्षी हिप्परगा येथील श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सव सोहळ्याला सुरुवात झाली आहे. कीर्तन, भारूड आणि इतर विविध धार्मिक विधीही या दरम्यान पार पडणार आहेत.
दक्षिण सोलापूर येथील बक्षी हिप्परगा या गावातील प्रसिद्ध असणारे बक्षीबुवा महाराज यांची यात्रा 3 दिवस चालते. या यात्रेच्या निमित्ताने सोलापूर शहर व आजूबाजूच्या परिसरातील भाविक बक्षीबुवा महाराजांच्या दर्शनासाठी व यात्रेसाठी आवर्जून उपस्थित राहत असतात. या 3 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये कीर्तन, भारूड व इतर विविध धार्मिक विधीद्वारे ही यात्रा संपन्न होत असते. शुक्रवारपासून सुरू झालेल्या या यात्रेसाठी पारंपरिक वाद्यांसह लेझिमच्या तालावर गावातील मंडळींनी ठेका धरला. यावेळेस काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज व आई जिजाऊ यांचीही घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस संबळच्या तालावर तरुण तरुणींनी ठेका धरला होता. बक्षीबुवा महाराज यांच्या यात्रेसाठी आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली.
सर्वप्रथम बक्षी महाराज यात्रेच्या सर्व गावकऱ्यांना आणि पंचक्रोशीतल्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतोय. आज बक्षी महाराज यात्रा पंच कमिटीच्या वतीने अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 3 दिवस धार्मिक कार्यक्रमामध्ये भारूड आणि कीर्तन याचं अत्यंत सुंदर असं नियोजन या पंचक्रोशीमध्ये करण्यात आलेलं आहे. आणखीन उत्तरोत्तर या यात्रेची प्रगती हो अशा प्रकारच्या शुभेच्छा.
आमच्या गावामध्ये ग्रामदेव श्री बक्षीबुवा महाराज यांची यात्रा खूप मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनुसार या ठिकाणी साजरी केली जाते. या गावामध्ये, या गावातील परिसरामध्ये, परिसरातून लोक या यात्रेसाठी खूप उत्साहाने, आनंदाने आणि स्वतःहून सहभागी होतात. काल यात्रेचा पहिला दिवस, या यात्रेचा सुरुवात काट्यांचा तेलाभिषेक, बक्षीबुवा महाराज समाधीचे अभिषेक आणि नंतर महाआरती या कार्यक्रमाने सुरुवात झाली. त्यानंतर रात्री 9 वाजता सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांचं खूप असं सुंदर कीर्तन रात्री 11 वाजेपर्यंत चाललं. त्यानंतर नेहमीप्रमाणे परंपरेनुसार रात्रभर भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आज यात्रेचा दुसरा दिवस सकाळी 8 वाजल्यापासून आतापर्यंत काट्याची भव्य दिव्य मिरवणूक या बक्षीहिप्परगा गावातून पालखी मार्गातून जाते. पारंपरिक वाद्य, बँजो आणि टाळ मृदुंग या सर्व वाद्यांनुसार गावामधून भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी.